नमस्ते, मी कम नाणेगाव, पोस्ट कुळी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. किडनीचा प्रॉब्लेम होता. दोन्ही किडनी माझ्या फेल दाखवलेल्या होत्या. बाहेर उपचार घेत होते दवाखान्यात. तर मला स्वागत तोडकर सरांचा ॲड्रेस मिळाला. यूट्यूबवरनं मी ॲड्रेस घेतला आणि कात्रजच्या त्यांच्या दवाखान्यामध्ये मी दाखल झालो. तर सहा महिने झाले जानेवारीपासून. तर मला सहा महिने झाले, माझे Dialysis पण बंद झालं. आठवड्यातून मला तीन वेळा Dialysis चालू असायचं, तर ते Dialysis पण बंद झालं. माझा डायलिसिसचा पॉईंट पण मी काढून टाकला आणि आता मला खूप आराम पडतोय. आणि फक्त आता थोडंसं अजून एक पाच सहा महिने मला औषधं घेऊन रिकव्हरी एकदम फिटनेस वाटायला लागलेले आहे. इतर लोकांना सांगेन की तोडकर संजीवनी जिथं असेल तिथं तुम्ही संपर्क साधून त्यांचा मोबाईल नंबर घेऊन त्याला संपर्क साधून तुम्ही त्याला कॉल करू शकता आणि काही आजाराची माहिती असेल, घरगुती उपचार पण ते सांगतात खूप छानपणे.